वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या वर्धापन दिनानिमित्त मागच्या 2 दिवसांपासून विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येत आहे. दरम्यान या संस्थेमार्फत ऊस शेतीमध्ये उत्तुंग कामगिरी केलेल्या कृषी विभागातील अधिकारी, साखर कारखाने, ऊसाचं भरपूर उत्पादन घेणाऱ्या मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. यंदा राज्यातील सर्वात जास्त ऊसाचं उत्पन्न घेणारी व्यक्ती ही कोल्हापूर जिल्ह्यातील आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्याच्या मजरेवाडी गावच्या महिला शेतकरी विमल लक्ष्मण चौगुले या ऊसभूषण पुरस्काराच्या मानकरी ठरल्यात. मजरेवाडी येथील ज्येष्ठ नेते शरद साखर कारखान्याचे संचालक लक्ष्मण चौगुले यांच्या पत्नी सौ विमल लक्ष्मण चौगुले यांनी ऊस शेतीत क्रांती घडवली. त्यामुळे सौ विमल चौगुले यांना देशाचे नेते खासदार शरद पवार यांच्या हस्ते कैलासवासी यशवंतराव चव्हाण पुरस्कार प्रदान करण्यात आला. एकरी 150 टन ऊसाचं उत्पन्न घेत राज्यात प्रथम क्रमांक त्यांनी मिळवला. दरम्यान विमल चौगुले यांनी सप्टेंबर 2021च्या पहिल्या आठवड्यात ऊसाची लागण केली. लागण करण्यापूर्वी शेतीची पूर्ण मशागत करत त्यांनी जमीन कसदार बनवली. त्यानंतर शेतीत योग्य व्यवस्थापन आणि जास्तीत जास्त सेंद्रिय खताचा वापर केला. यामध्ये त्यांनी सेंद्रिय खतं आणि योग्य व्यवस्थापनातून शेतीमधून चांगलं उत्पन्न काढू शकतो हे विमल चौगुले यांनी प्रत्यक्षपणे दाखवून दिलं. पिकांना पोषक अन्नद्रव्य मिळवण्यासाठी ते दरवर्षी पिकांची फेरपालट करतात. केळी आणि मिरचीची बेवड ऊस पिकासाठी फायद्याची ठरते असं विमल चौगुले यांनी सांगितलं. सध्या रासायनिक खतांचा भरमसाठ वापर होत असल्यानं जमिनीचा पोत खालावत चाललाय. यामुळे चौगुले यांनी रासायनिक खतांचा वापर टाळून सेंद्रिय खतांचा वापर केला. शेतीला जोडधंदा म्हणून त्यांनी दुग्ध व्यवसाय करतात. यामुळे घरी जनावरं असल्यानं त्यांना शेणखत उपलब्ध होतं. त्याचबरोबर शेतातील पालापाचोळा आणि ऊसाचं पाचटही शेतातच कुजवलं जातं. त्यामुळे मातीतील सेंद्रिय कर्ब वाढण्यास मदत होते. माती परीक्षण करून मातीत कोणती अन्नद्रव्ये कमी आहेत हे तपासून त्यानुसार खत व्यवस्थापन त्यांनी केलं. ऊस शेतीत पाणी देण्यासाठी ठिबक सिंचनचा वापर केला जात असल्याची माहिती विमल चौगुले यांनी दिली. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.